विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओ पाहता येतील व कुठलाही महत्त्वाचा व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आता आपण बघणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस यासाठी एक शेवटचा महिना उरलेला आहे. या महिन्यामध्ये आता आपल्याला काय तयारी करायचं आहे किंवा सध्या काही आपल्याला प्रॉब्लेम येत आहेत तर त्याच्यावरती कशी मात करायची आहे. मी सनी चव्हाण, माझी राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये निवड झाली आहे. याच्या आधी मला राज्यसेवा पूर्व परीक्षा पाचहून अधिक वेळा पास व्हायचा अनुभव आहे. तर मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या बाबतीमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये काय करायला पाहिजे, ज्या गोष्टी मी केल्या व मी पास झालो त्या तुम्हाला मी आता सांगणार आहे. सगळ्यात आधी एक तुम्हाला वाक्य सांगतो की जेता जो असतो विजेता, तो कुठलीही परिस्थिती आली अडचणीची तरी तो हार मानत नाही, तो त्या परिस्थितीला तोंड देतो व जिंकतो. म्हणजे कुठलाही विजेता असेल, तो योद्धा असेल किंवा परीक्षेमध्ये पास होणारा विद्यार्थी असेल किंवा एखादा खेळाडू असेल, कुणी असेल, त्याच्या पुढं नेहमी संकटं अडचणी येतच असतात, तरीसुद्धा तो माघार घेत नाही, तो त्याचं काम करत राहतो आणि तो शेवटी विजेता होतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता आपण बघणार आहे की जो शेवटचा महिना आहे त्याच्यामध्ये आता काही लोकांना काही प्रश्न आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत, मला ते समजले, त्यावरती मी पहिल्यांदा सांगतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की थोडीशी भीती वाटते, काहीतरी नाही आलं तर वाटतं की आता कसं होईल, मग माझं पेपरमध्ये काय होईल मला. आपण आजकाल जुने प्रश्न अनेकदा बघायला सांगतो आणि जुने प्रश्न पाहत असताना काही प्रश्नांची उत्तरं येत नाहीत किंवा काही आठवत नाही, त्यावेळेस तर खूपच भीती वाटते, एक वेगळंच वातावरण तयार होतं की मग आता कसं होणार. तर एक लक्षात घ्या, जनरली असे जे प्रश्न असतात जे आपण पाहतो आणि भीती वाटते ते साधारणतः इतिहासाचे प्रश्न, विज्ञानाचे प्रश्न असू शकतात की जे आपलं थोडंसं पुस्तकामध्ये नसतात किंवा थोडे आउट ऑफ बॉक्स असू शकतात, तर त्यामुळे भीती वाटणं त्यावेळेस साहजिक आहे. परंतु राज्यघटनेचा प्रश्न असेल समजा आणि त्याची भीती वाटत असेल तर याचा अर्थ आपल्याला एक चांगली रिव्हिजनची गरज आहे. आणि आता भीती वाटली तरी वाटू द्या, यात काही असं म्हणजे घाबरण्यासारखं नाहीच आहे, हे नॉर्मल आहे. भीती वाटणंसुद्धा नॉर्मल आहे, एक लक्षात घ्या. फक्त एवढंच काम आपल्याला करला करायचं आहे, ज्या गोष्टींची भीती वाटते, ज्या विषयाची भीती वाटते त्याची रिव्हिजन चांगल्या प्रकारे सुरुवातीला करायची, म्हणजे ती भीती मनातून दूर होणार आहे. राज्यघटनेचे सोपे सोपे प्रश्न येत नसतील, काय आठवत नसेल, कन्फ्युजन होत असेल, मग माझं पेपरमध्ये कसं होईल असे विचार डोक्यात येत असतील तर पहिल्यांदा लगेच तुमची राज्यघटनेची वही किंवा पुस्तक घ्या आणि त्याची चांगली रिव्हिजन करा, तुमची भीती दूर जाईल आणि तुम्हाला एक चांगला आत्मविश्वास कॉन इथं येईल.
आता ही शेवटची पूर्वपरीक्षा आहे ज्यामुळे आपल्याला मुख्य परीक्षा ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची देता येणार आहे. त्यामुळे एक दडपण आहे की बाबा ही शेवटची परीक्षा आहे आणि यात मी पास नाही झालो पूर्वपरीक्षा तर मग कसं, ती येणारी जी नवीन जी परीक्षेचा पॅटर्न आहे म्हणजे खूप सारे विषय, तेवढी मोठी परीक्षा ती द्यावी लागेल मला, हा विचार आता करू नका तुम्ही. आता फक्त एकच डोक्यात ठेवा, आता हा एक महिना चांगल्या प्रकारे वापरल्यास कोणीही पास होऊ शकतं. मी स्वतःच्या अनुभवावरून सांगतो, मी जॉब करत असताना मला काही खूप दिवस अभ्यासाला मिळायचे नाहीत. शेवटचे आठ दहा दिवस जरी मिळाले, वर्षभर थोडासा अभ्यास आपण करतच असतो आणि शेवटच्या दिवसामध्ये आपले सगळे नोट्सचं चांगलं रिव्हिजन करणं, जुने प्रश्न व्यवस्थितपणे बघणं, या गोष्टी केल्या, पेपर कॉन्फिडंटली सोडवणं, चुका टाळणं, आत्मविश्वास ठेवणं, घाबरायचं नाही. भले आठ दहा क्वेश्चन नाही आले पेपरमध्ये तरी घाबरायचं नाही. सलगपणे चार पाच प्रश्न जरी नाही आले तरी घाबरायचं नाही. एकच सूत्र लक्षात ठेवायचं, प्रश्न आला सोडवला, अडला पुढचा प्रश्न घ्यायचा. याच्यानं आपल्याला पेपर सोडवायचा. आपण त्या परीक्षेला फक्त पेपर पाहायचा, प्रश्न पाहायचे आणि मी जे अभ्यास केला आहे, माझं जे काय फॉर्म्युला असणार आहे पेपर सोडवायचे, माझं काय लॉजिक असणार आहे, त्याच्यावरूनच तो पेपर सोडवायचा, बाकी काही रिॲक्ट व्हायचं नाही पेपरला. आणि हे होतं, मग यासाठी कॉन्फिडन्स लागतो. कॉन्फिडन्स कसा येतो? कॉन्फिडन्स आता तुम्ही उरलेल्या दिवसात चांगली रिव्हिजन करा, सगळ्या विषयांचा अभ्यास करा. असं नाही की राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी हे खूप चांगले मार्क्स देतात म्हणून यांचाच अभ्यास करतो आणि विज्ञान इतिहास ऑप्शनला टाकतो किंवा त्याचं फार करत नाही, असं करू नका. कारण त्याचे पण अनेक सोपे सोपे बेसिक प्रश्न असतात, आपण जरा जरी त्याचा अभ्यास केला तरी ते आपल्याला येत असतात. तर सगळ्या विषयांचा आपल्या शेवटच्या दिवसामध्ये अभ्यास करायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. आता भूगोल, इकॉनॉमी, आता ही गोष्ट सांगण्याआधी तुम्हाला सांगतो की मी जे वाक्य बोललो की पेपर चांगला सोडवायचा आहे, अप्रोच लॉजिकनं सोडवायचा आहे किंवा चांगली रिव्हिजन करायची आहे, तर याच्यासाठी तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपली एक पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅच आहे. ती बॅच खूप सध्या आपण कमी दरामध्ये देतो आहे, एकशे पंचवीस रुपयामध्ये देतो आहे. साडेचारशे त्याची फी होती, पण सध्या आपण अनेकांनी त्याचा वापर करावा म्हणून त्याची फी कमी केली आहे आणि याची फी थोडं थोडं दिवसेंदिवस वाढवत आहोत, कारण तुम्ही लवकरात लवकर घेतली तर खूप चांगला तुम्हाला फायदा होणार आहे. आणि खूप कमी वेळामध्ये प्रिसाइजली ती बॅच बनवली आहे, फक्त साडेसहा तासाची ती बॅच आहे. मागील चार वर्षाचे आयोगाचे पेपर्स आपण ॲनालिसिस करून टाकलेले आहेत, उत्तर कसं काढायचं किंवा चुका कशा टाळायच्या, अनेक गोष्टी आपण त्यात सांगितले. लॉजिक कुठले कुठले असतात, ॲप्रोच कसं वापरायचा, पेपर टॅकल कसा करायचा, प्रेशरमध्ये हँडल कसं करायचं, भीती वाटल्यास काय करायचं, कशा पद्धतीने आपण चांगला स्कोअर एक पंधरा वीस मार्कनी सहज आपण वाढवू शकतो. नव्वद पंच्याण्णवमध्ये अडकतो, ऐंशी नव्वदमध्ये अडकतो आहे, तिथून वीस पंचवीस मार्क आपण सहज वाढवू शकतो. ते कसं काय ते सगळं आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. कुणी पण ते बॅच करू शकता आणि सगळ्या एक्झामला त्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर आपण पाहत होतो की आता शेवटच्या महिन्यामध्ये आपल्याला सगळेच विषय करायचा आपण मग सांगितलं.
आता सगळे विषय करायचे आहेत, परंतु हे करत असताना काही विषय मला येत आहेत पण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्याचं रिव्हिजन नीट न करणं किंवा त्याला नीट न अभ्यास न करणं, त्याला दुर्लक्ष करणं, याच्यामुळे मोठा फटका बसतो. अनेकांची पूर्वपरीक्षा जाते. मी अनेकदा सांगतो ती राज्यघटनेमुळे जाते. असं कसं बोलतं असं वाटेल, विज्ञान अवघड असतं, विज्ञानमध्ये मार्क नाही आले म्हणून पूर्वपरीक्षा गेली असं आपल्याला लोक सांगतात. परंतु त्यांना जर विचारलं तर राज्यघटनेमध्ये ते चुका करून आलेले असतात. का तर राज्यघटना नीट केली नसते. तर राज्यघटना नीट करा. पंधरापैकी किमान तेरा क्वेश्चन हे बुकमधले असतात, साधारण दोन क्वेश्चन आउट ऑफ बॉक्स असतात, ते नाही आले तरी चालतील. पण हे तेरा क्वेश्चन राज्यघटनेचे पुस्तकातले आहेत, तुमच्या नोट्समधले आहेत. ती चांगली रिव्हिजन करा. राज्यघटनेला डीपमध्ये जात आहे, खूप चांगल्या प्रकारे राज्यघटना करा, तुम्हाला तिथं चांगले मार्क मिळायला पाहिजेत. भूगोलाचंही तसंच आहे. भूगोल थोडासा वास्ट आहे. भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा भूगोल, थोडासा जगाचा भूगोलमध्ये पृथ्वी निर्मिती सिद्धांत, जगातले वारे, समुद्रतळ रचना यासारखे अनेक टॉपिक आहेत. ज्वालामुखी असेल, जगातल्या पर्वतरांगा, महत्त्वाचे खंड, महत्त्वाचे समुद्र, जगातील महत्त्वाची पठारे यासारख्या अनेक गोष्टींवरती प्रश्न येत आहेत. भारताच्या भूगोलामध्ये भारताचा सगळा जो भूगोल आहे, विशेषतः जम्मू काश्मीरमधल्या रांगा असतील, तिथले शिखरं असतील, त्याच्यावरती प्रश्न येतात. यासारखे डिटेल आपल्याला करायचे आहेत. म्हणजे चांगली रिव्हिजन लागणारच आहे. या दिवसामध्ये जेवढा आपण वाचू, जेवढी चांगली रिव्हिजन करू ना, तेवढा आपण टचमध्ये राहतो. जेवढा आपण जास्त टचमध्ये राहतो ना, तेवढा पेपर खूप चांगला जातो आपल्याला. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या, पेपरला जाताना आपली फिलिंग खूप चांगली असली पाहिजे, खूप छान वाटलं पाहिजे आपल्याला. इतका आपण चांगला अभ्यास एक तीस दिवसात केला पाहिजे आणि पेपर सोडवताना आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे. भले काही गोष्टी आल्या नाही तर सरळ त्याला सोडून पुढं जायचं. एक लक्षात घ्या, शंभरपैकी का आपल्याला इथं सी ई टी परीक्षेसारखं अठ्ठ्याण्णव मार्क आणायचे नाहीत किंवा शंभरपैकी शंभर मार्क पाडायचे नाहीत. दहावीनंतर कॉलेजला आजकाल जाताना अनेकांना अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क आहेत, त्याची काही इथं गरज नाही. शंभरातले आपल्याला सत्तर जरी बरोबर आले, तीस जरी चुकले तरी आपण शंभर टक्के पूर्वपरीक्षा पास होतो. मागच्या तीन चार वर्षाचा जर अभ्यास केला आणि जर आपण शंभरपैकी सत्तर क्वेश्चन आणू शकतो, तेवढे बरोबर आणले, तीस मार्क चुकायला मुभा मुभा आहे आपल्याला. आपण काय सांगितलं, काही क्वेश्चन नाही आलं तर टेन्शन का नाही घ्यायचं, तर हे तीस मार्कामध्ये येतात, तीस क्वेश्चनमध्ये ते क्वेश्चन्स येतात. आणि समजा पेपर खूप अवघड आला तर अजून मेरिट खाली येणार आहे. मी जस्ट मागच्या दोन तीन वर्षाचा विचार करून सांगितलं की साधारणतः एवढे एवढे क्वेश्चन आपण बरोबर आणले पाहिजे. डिपेंड्स आहे पेपर कसा येतो, त्यामुळे तिथं विचारच करायचा नाही. पेपरला ब आपण तिथं तोलत बसायचं नाही, कसा पेपर आहे, किती कट ऑफ लागल, काही विचार नाही. फक्त एकच सूत्र, आला क्वेश्चन सोडवला, आणला पुढचा. आणि त्यात पण येणारे सोपे विषय आधी घ्यायचे, घटना, भूगोल आधी घ्यायचं, विज्ञान शेवटी ठेवायचं. या सूत्रानं तुम्ही पेपर सोडवायचा आहे. तर आपण राज्यघटनेचं बोललो की राज्यघटनेत चांगले रिव्हिजन करा. साधारणतः जे टॉपिक्स आहेत राज्यघटनेचे, मूलभूत हक्क असेल, घटना निर्मिती, राज्यपाल, राष्ट्रपती, संसद, ज्याच्यावर आज पण क्वेश्चन विचारले आहेत मागच्या चार पाच वर्षात, ते नीट करा सगळं व्यवस्थित. राज्यघटनेचं नीट करा, मार्क्स देणार आहे. भूगोलचं पण आपण बोललो, भूगोलला पण तेच आहे. भारताचा, जगाचा, महाराष्ट्रावर एखादा दुसरा क्वेश्चन येत आहे. महाराष्ट्राच्या डोंगररांगा, पठारे, नद्या वगैरे जे काही आहे ते व्यवस्थित बघून घ्या. अजूनही पेपर सोडवा.
अननोन क्वेश्चन कसे सोडवायचे काय ते जुने प्रश्न बघून बघा, पाहिजे तर आपल्या अप्रोचची बॅच करा. इकॉनॉमीच्या बाबतीमध्ये इकॉनॉमी हा खूप छोटा विषय आहे आणि चांगले मार्क्स देणार आहे. इकॉनॉमीचं स्टडी मटेरियल खूप कमी आहे. इकॉनॉमीला बाजारातली जी काही डिसले सरांची पुस्तकं आहेत ती अख्खी दोन्ही पुस्तकं वाचायची गरज नाही. जे काही सात आठ शे सिलेबसचे मुद्दे आहेत तेवढेच फक्त आपल्याला करायचे आहेत आणि खूप कमी वेळामध्ये होऊन जातो इकॉनॉमी. अनेकांना जर असं वाटत असेल की माझा फार अभ्यास झाला नाही, तरीसुद्धा तुम्ही या तीस दिवसामध्ये चांगल्या प्रकारे वेळ वापरल्यास सगळा अभ्यास होऊ शकतो. कारण इकॉनॉमीला तर खूप कमी वेळ लागतो. घटना पण जी स्पेसिफिक आहे त्याची आपण रिव्हिजन केली चांगली घटना पण होऊन जाते. त्यामुळं कमी वेळात होणार आहे सगळं, फार खूप वेळ लागतो असं नाही. पण याचा अर्थ असं नाही की ज्यांचा अभ्यास झाला त्यांनी आता रिलॅक्स बसलं पाहिजे. सगळ्यांनीच शेवटचा महिना कसून सराव केला पाहिजे, वापरला पाहिजे, जेणेकरून एक्झाममध्ये कन्फ्युजन होत नाही. राज्यसेवा परीक्षा ही कॅज्युअली घ्यायची गोष्ट नाही. ज्यांनी ज्यांनी कॅज्युअली ही परीक्षा घेतली त्यांची परीक्षा गेलेली आहे. भले तुम्ही किती वेळा पास व्हा, आणि आता जर तुम्ही नीट अभ्यास नाही केला, पेपर नाही पाहिले तर परीक्षा जायची शक्यता जास्त असते. आणि समजा तुम्ही आजपर्यंत परीक्षा पास नाही झाला आणि तुम्ही चांगला अभ्यास केला, शेवटचा महिना चांगला वापरला, तुम्ही शंभर टक्के पास होणार, ही गोष्ट लक्षात घ्या. इकॉनॉमिक्स सांगत होतो, महत्त्वाचे ते छोटे मोठे टॉपिक्स आहेत, काही योजना आहेत त्या नीट करा, खूप चांगले मार्क तिथे पडतात. अननोन प्रश्न आले त्याला कसं टॅकल करायचं जुने प्रश्न बघून करा. आणि हे जे घटना भूगोल इकॉनॉमी आहे याच्यात तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपली जी एसची रेकॉर्डिंग बॅच आहे. आपण खूप चांगल्या सोर्सेस वापरून ही रेकॉर्डिंग तिन्ही विषयांची बॅच पूर्वपरीक्षेसाठी कंबाईनसाठी बनवलेली आहे. ही बॅच तुम्ही घेतल्यास कंबाईन होईपर्यंत तुम्ही किती पण वेळा रेकॉर्डिंग ऐकू शकता. तुम्ही फिरायला चाललात किंवा तुमचा अभ्यास होत नाही, तुम्ही हे रेकॉर्डिंग ऐकू शकता आणि खूप खूप कमी दरामध्ये आपण ठेवलेली आहे ही बॅच. तर बॅच लावा असं काय नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने पण अभ्यास करा, पण अभ्यास करा. शेवटचा महिना आपला खूप खूप महत्त्वाचा असतो. परीक्षा पास होतो किंवा परीक्षेमध्ये पेपर चांगला जाणे ह्याच्यासाठी ना शेवटच्या महिन्या महिन्यामध्ये गोष्टी डोळ्याखालून गेल्या पाहिजेत. डोळ्याखालून गेल्या पाहिजेत म्हणजे काय, जे काय आपलं मटेरियल आहे मटेरियल स्पेसिफिक वापरा, एकासाठी चार चार पुस्तकं वापरू नका, हे सगळ्यांना माहिती आहे. जे काय आपण वापरलं मोजकं मटेरियल ते सगळं बऱ्यापैकी डोळ्याखालून गेलं ना तर पेपरमध्ये आपल्याला फार त्रास होत नाही. दिलेल्या पर्यायातनं इलिमिनेट करून उत्तर काढू शकतो किंवा आपल्याला माहिती असणाऱ्या पर्यावरण पर्यायावरनं उत्तर येतं आणि बऱ्यापैकी चांगला पेपर जातो. आपण टचमध्ये असलो म्हणजे सगळ्या गोष्टी डोळ्याखालून घातल्या, जुने प्रश्न नीट केले तर आपल्याला शंभर टक्के पेपर खूप चांगला जात असतो. आणि राज्यसेवा पूर्व परीक्षेचं एक वैशिष्ट्य असे की तो दोन तासाचा पेपर आहे. ही एक खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन तासाची आहे, कंबाईनसारखी एक तासाची नाही आहे. गडबड करत पेपर सोडवा असा विषय इथं नाही आहे. दोन तास आहेत, भरपूर वेळ आहे, विचार करायला वेळ आहे, सगळ्या प्रश्नांवरती सगळ्या पर्यायांवरती आपल्याला वाचायला विचार करायला वेळ आहे. त्यामुळं खूप खूप चान्सेस जास्त असतात राज्यसेवा पूर्व परीक्षा पास व्हायचे कंबाईनच्या तुलनेमध्ये. अनेक असे लोक आहेत की जे राज्यसेवेतनं पोस्ट आहे पण कंबाईन परीक्षा कधी निघाली नाही, असे पण लोक आहेत. का तर कंबाईनला खूप कमी वेळ असतो, राज्यसेवेला वेळ जास्त असतो. ते जास्त वेळेचा फायदा घेऊन आपण अनेक पे क्वेश्चन्स फर्स्ट राऊंडमध्ये येत नाहीत राज्यसेवेला, परंतु सेकंड राऊंडमध्ये जर काहीतरी आठवतं किंवा पर्यावरण काहीतरी आपण बघतो किंवा लॉजिक, ॲप्रोच बिल्डिंग ह्याच्यामुळे सुद्धा आपण तिथं उत्तर आणतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सध्या जे गुण वजा होत आहेत ते तीन चुकल्यावरती एक नसून चार चुकल्यावरती एका प्रश्नाचे गुण वजा होत आहेत. म्हणजे हे अजून आपल्यासाठी समाधानकारक गोष्ट आहे. जरी मेरिट एकशे पाच, एकशे आठ, नऊ जे का लागत असेल तरीसुद्धा ते थोडंसं मेरिट जे का आपण म्हणतो की दोन चार मार्क वाढले बिडले तर ते चार मागं एका प्रश्नाचे गुण वजा होणं हे त्यासाठी कारण असू शकतं. त्यामुळे ते आपल्याला पण ॲप्लिकेबल आहे, आपले पण मार्क वाढणार आहेत. आणि अजून एक गोष्ट सोपी आणि पॉझिटिव्ह गोष्ट सांगतो की भले तुम्ही मागची एक्झाम नापास झाला असाल तरी लक्षात घ्या, मागच्या एक्झाममध्ये तुम्ही ज्या ज्या चुका केल्या त्या अजून एकदा बघा, त्या चुका टाळा. प्रत्येक विषयात दोन दोन चुका जरी टाळल्या, आपल्याला सात विषय आहेत, सात दोन्ही चौदा चुका टाळतो आपण. चौदा चुका म्हणजे अठ्ठावीस मार्क आपले वाढू शकतात. हो, आणि चौदा चुकातले समजा बारा चुका जरी पकडल्या तरी तीन क्वेश्चनचे सहा मार्क, साधारणतः चौतीस मार्कचीसुद्धा इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. म्हणजे समजा एखाद्याला पंच्याहत्तर मार्क आहेत तर तोसुद्धा यावेळेस शंभर टक्के पास होऊ शकतो. आपल्या चुका कमी करणं, रिव्हिजन नीट करणं, चार वर्षाचे पेपर्स एकदम व्यवस्थितपणे करणं. मी चार वर्ष चार वर्ष का सांगतो तर दोन हजार वीस ते तेवीसचा जो पॅटर्न आहे थोडासा वेगळा आहे. त्या पद्धतीनं पेपरमध्ये आपलं उत्तरं न येणाऱ्या प्रश्नांचा अप्रोच त्याच्यानुसार ठरवायचा आहे किंवा साधारणतः क्वेश्चन कसे सेट होत आहेत हे आपल्याला समजतं. परंतु दोन हजार तेरा ते तेवीस हे दहा वर्षाचे पेपर जे आहेत ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यातील काही पी वाय क्यू थेट रिपीट होऊ शकतात. राज्यसेवेमध्ये पी वाय क्यूंचं प्रमाण काही प्रमाणात काही विषयांना जास्त आहे, जसं की भूगोल. भूगोलला अनेक प्रश्न हे जुन्या प्रश्नातले येत असतात. उदाहरणार्थ पृथ्वी निर्मिती सिद्धांतावरचे प्रश्न खूप वेळा रिपीट झालेले आहेत. अशा अनेक टॉपिक्स आहेत की ज्यातले क्वेश्चन रिपीट रिपीट येत आहेत. तर जुने प्रश्न करणं गरजेचं आहे. पास होण्यासाठी जुन्या प्रश्नातला प्रश्न आला तर तो चुकला नाही पाहिजे, पुस्तकातला प्रश्न चुकला नाही पाहिजे, म्हणजे आपण शंभर टक्के पास होण्याकडे वाटचाल करतो. आता प्रश्न कसे पाहिजे हे सांगतो तुम्हाला. तेराचा पेपर घेतला, अख्खा पेपर पाहिला, चौदाचा अख्खा पाहिला, तेरा ते तेवीस असं करू नका. आपण समजा राज्यघटना राज्यघटना विषय करतोय तर चोवीसचे तेवीसचे राज्यघटनेचे पंधरा क्वेश्चन पहा, बावीसचे पहा, एकवीसचे पहा, वीसचे पहा. वीस ते तेवीस हा एक राऊंड करा कारण तो latest आहे. त्यानंतर एकोणीस ते सतराचा एक राऊंड करा पंधरा पंधरा क्वेश्चनचा. त्यानंतर सोळा ते तेराचा, असं विभागून तुम्ही बघू शकता. विशेषतः इतिहासाचे क्वेश्चन बघा, भूगोलाचे क्वेश्चन बघा, यातले क्वेश्चन रिपीट होण्याची शक्यता जास्त आहे किंवा कशा प्रकारे उत्तरं दिलेली असतात याचा तुम्हाला फायदा होणार आहे. इकॉनॉमीचे पण प्रश्न बघा, परंतु इकॉनॉमीचे काही क्वेश्चन करंट रिलेटेड असतील जुने तर त्याला फार इम्पॉर्टन्स देऊ नका. पण जे स्टॅटिक प्रश्न आहे, जसं की बेरोजगारीचा समजा क्वेश्चन आहे, एक्झाम्पल देतो मी, बेरोजगारीचे प्रकार काय ते बदलणार नाही, किंवा गरिबीचे प्रकार, गरिबीचे डेफिनेशन किंवा जुन्या समित्यांचे अहवाल, त्यातली आकडेवारी काय बदलणार नाही आहे.
तसंच राज्यघटना आहे ना, राज्यघटना काय अख्खे सगळे तेरा ते तेवीस नाही बघितले तर चालतील, पण किमान एक पाच सहा वर्षाचे क्वेश्चन बघा, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन कसे असतात काय समजेल, उत्तरे कसे असतात काय समजेल. आपली एक्झाम ही ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची एक्झाम आहे, त्यामुळे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स बघणं खूप गरजेचं आहे. आता शेवटच्या दिवसांमध्ये सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच राहणार आहे की जुने प्रश्न आपण कसे पाहिले, किती वेळा पाहिले. जितक्या जास्त वेळा तुम्ही जुने प्रश्न पाहाल, जुने पेपर हाताखालनं घालाल, तेवढे जास्त तुमचे मार्क वाढणार आहेत. आपण कितीही पुस्तकं वाचली, कितीही काही वाचलं तर ते कधीच संपत नाही आणि पुस्तकं केली म्हणजे अभ्यास झाला असं होत नाही. त्याच्यापेक्षा जे काही केलं तेच बऱ्यापैकी केलं आणि प्रश्न पण मोठ्या प्रमाणात केले तर पास होतो. याचा अर्थ असा नाही की नुसते प्रश्नच करतो पास होतो, तसं पण पास होत नाही. बेसिक रीडिंग झालंच पाहिजे, गोष्टी डोळ्याखालनं गेल्याच पाहिजे आणि पेपरसुद्धा हाताखालून डोळ्याखालून गेलेच पाहिजे. वीस ते तेवीसचे हार्ड कॉपीज तुमच्याकडे असलेच पाहिजे. दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस पूर्वपरीक्षेच्या हार्ड कॉपीज नसतील तर प्रिंट मारून घ्या, त्याच्यावर उत्तरं टिक करून घ्या, ते वारंवार बघा. मी अनेकदा सांगतो, कारण हेच आपल्याला मार्क वाढण्यामध्ये खूप मोलाचा वाटा बजावणार आहे. आणि अजून एक गोष्ट की जे काय दडपण येतं, भीती वाटते, माझं कसं होईल, का होईल, मार्क येतील का, मागच्या वेळेस एवढे चालते किंवा काय, तर ह्या गोष्टींमध्ये अडकू नका. हे आपल्या हातामध्ये नाहीत. आपल्या हातामध्ये आता वेळ आहे, तो वेळ अभ्यासाला आपल्याला वाढ वापरायचा आहे. जो चांगलं करतो ना तो जिंकतो कुठल्याही सामन्यामध्ये. असं कधीच होत नाही की एखादा जगज्जेता खेळाडू आहे आणि नेहमी तोच जिंकतो म्हणून आज पण तोच जिंकेल. जर समोरच्या खेळाडूने व्यवस्थित खेळ केला तर तोसुद्धा जिंकतो. अजून एक मुद्दा, एक्सटर्नल अनेक गोष्टी आहेत त्याच्यापासून आता दूर राहा. वेगवेगळे अनेक मुद्दे आहेत, थोडंसं दूर राहा. Telegram channel, social media, news किंवा इतर आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी याच्यापासून आता बाजूला राहायला शिकलं पाहिजे. काहीसुद्धा डोक्यात विचार नको. फोन दिवसभर बंद ठेवला तरी काही फरक पडणार नाही, उलट चांगलाच फरक पडेल, तुमचा चांगला अभ्यास होईल. हे एक चांगलं सजेशन सांगतो, फोन तुमचा बंद ठेवा. न्यूज पाहणं, बातम्या पाहणं मोबाईलवरती हे बंद करा. त्याच्यामुळं काय होतं, अनेक नकारात्मक गोष्टी हो आपल्याबाबत घडतात किंवा आपण त्या ऐकतो वाचतो, तर ते बंद होईल आणि आपण फोकसने अभ्यास करतो. वेळापत्रक आखा, रोज काय करायचं ते ठरवा. चालू घडामोडी चालू घडामोडीबद्दल बोलायचं राहिलं, चालू घडामोडी आजकाल खूप चांगले मार्क्स देणारा विषय राहिला आहे. हा जर करायचा राहिला असेल तर आत्ताच करा, अजूनही भरपूर वेळ आहे. चालू घडामोडी करताना सलग करा, म्हणजे क्रीडा विषय घेतला समजा तर मागील तुम्ही बारा महिन्याचे करता तर सलग बारा महिन्याची क्रीडा करा. व्यक्ती घेतल्या बारा महिन्याची व्यक्ती करा, पुरस्कार घेतले बारा महिन्याचे पुरस्कार करा, असं सलग करा, म्हणजे लिंक राहील, लक्षात राहील. हे करत असताना सगळा फापट पसारा पाठ करू नका. मागील चार वर्षाचे पेपरला धरून काय विचारतं काय नाही त्यानुसारच पाठ करा, अभ्यास करा.
पूर्वपरीक्षा ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कॉन्फिडन्सचीच गोष्ट आहे. मी अनेकदा सांगतो आणि हेच खरं आहे. अनेकांचा परीक्षेला जाताना सुद्धा असं वाटतं की माझा फार अभ्यास झाला नाही, परंतु तिथे मुलं पास झालेली असतात पूर्वपरीक्षा. कारण अभ्यास झाला नाही मान्य, पण पेपर सोडवताना त्यांनी तो आत्मविश्वासाने सोडवलेला असतो, राऊंडमध्ये सोडवलेला असतो, चुका केलेल्या नसतात, जे जे येतं ते बरोबर आणलेलं असतं आणि ते पास झालेले असतात. त्यामुळे पास व्हायची संधी सगळ्यांना समान आहे. आपल्याला फक्त प्रश्न आला त्याचं उत्तर द्यायचं आहे. आधी आपण काय होतो काय नाही याचा इथं काही फरक पडणार नाही. ही गोष्ट वारंवार सांगतोय कारण सध्या मनस्थिती जी आपली पॉझिटिव्ह राहणं गरजेचे आहे आणि आपण जे आहे तो खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे पेपर सोडवणं गरजेचं आहे. चारी पर्याय बघणं, नीट प्रश्न वाचणं यासारख्या बेसिक गोष्टीसुद्धा आपण चार वर्षाचे पेपर प्रिंट बरोबर आताच करायच्या आहेत. आता तुम्हाला हे जे मी चित्र दाखवतो ना, हे आहे शेताचं चित्र आहे. एकच पाऊस आला, एकच पाऊस आला, सगळं शेत पाण्याने भिजून गेलं. इतकं पाणी आलं की आता काहीच चिंता नसणार आहे. मागच्या वर्षी पाऊस नव्हता, दुष्काळ होता, खूप चिंता होते, प्रॉब्लेम्स होते, पण एकाच पावसानं सगळं धुवून काढलेलं आहे. ह्याच्यातनं मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आधी आपलं काही जरी झालं असेल, काही प्रॉब्लेम झाले असतील, अभ्यास झाला नसेल, काही काही जरी झालं नाही असेल तरी तुमचं आता एकच निश्चय, एकच तुम्ही जर ठरवलं की नाही आता मी करणार आहे, तर तुमच्या एका एका निश्चयानं, तुमच्या एका संकल्पनेनं सगळं जुनं तुमचं धुवून जाणार आहे. तुमच्याकडे सुद्धा ह्या पावसानं कसं सगळं हे पाण्यानं भरून टाकलं आहे, तसं तुमचं जे सगळं जे काय अपयश विपयश आलं आहे ते धुवून जाणार आहे आणि तुमची यशाकडे वाटचाल होणार आहे. आजपर्यंत तुम्ही कुठं होता, काय केलं हे गौण आहे. आता तुम्ही चांगला अभ्यास केला, पास झाला तर सगळं सगळं जुनं तुमचं धुवून जाणार हे लक्षात घ्या. हे चित्र डोळ्यापुढं ठेवा की इथं बघा किती पाऊस आला आहे, किती पाणी, सगळं शेताला पाणी हे पसरलेलं आहे, पुरलेलं आहे आणि इथं खूप जोमानं पीक आता येणार आहे, यात कुठलीच शंका नाही आहे. तसंच तुम्ही पण आता ही शेवटचा जो महिना आहे तिथं असा अभ्यास करा, असा भरसा की तुमचे पीक जोमानं आलं पाहिजे, इतके मार्क्स आले पाहिजे. जसं आता इथं शेतात पीक येणार आहे आणि खूप पोती पोती भरून पीक येणार आहे, तसं तुमचे जबरदस्त असे पूर्वपरीक्षेत मार्क आले पाहिजेत आणि ते तुमचे येणारच आहे. जर शेवटचा महिना तुम्ही वेगाने चांगल्या प्रकारे योग्य दिशेने अभ्यास केला तर. तर सर्वांना तुम्हाला आता जी काय शेवटचा महिना आहे या तयारीसाठी माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि चांगल्या प्रकारे तयारी करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आपल्या बॅचेस करायचे असल्यास आपल्या बॅचेस करा, त्याची डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आपलं Telegram channel M P S C booster ते देखील तुम्ही जॉईन करा, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला डिटेल्स मिळतील. परीक्षेसाठी योग्य असं मार्गदर्शनसुद्धा तिथं मिळणार आहे. धन्यवाद.